कोल्हापूरमध्ये संभाजी ब्रिगेडच्या कार्यक्रमामध्ये तथाकथित लेखक ज्ञानेश महाराव यांनी हिंदू धर्मीयांच्या भावना दुखावणारे केलेल्या विधानाचा श्री प्रभू रामचंद्र यांच्याबद्दल अपशब्द वापरल्याबद्दल तसेच उबाठा गटाचे श्री संजय राऊत यांनी भाजप प्रदेशाध्यक्ष श्री बावनकुळे यांच्याबद्दल अपशब्द वापरल्याबद्दल हांडेवाडी चौक हांडेवाडी या ठिकाणी निषेध आंदोलन करण्यात आले. तथाकथित लेखक ज्ञानेश महाराव यांनी हिंदू धर्मियांच्या भावना दुखावणारे केलेल्या या विधानाचा निषेध यावेळी करण्यात आला. यावेळी बोलताना जालिंदर कामठे यांनी सांगितले की जगाला हेवा वाटेल असे प्रभू रामचंद्रांचे भव्य दिव्य मंदिर श्री क्षेत्र अयोध्या येथे उभारले आहे. प्रभू श्री रामचंद्र तसेच स्वामी समर्थ यांच्याविषयी हिंदू बांधवांच्या मनात अफाट श्रद्धा आहे. असे असतानाही जाणीवपूर्वक या दोन दैवतांविषयी बोलून समाजात असंतोष निर्माण करण्याचा प्रयत्न केला जात आहे. आपल्या स्वार्थासाठी व राजकारणासाठी हिंदू धर्मीयांच्या भावना व हिंदू धर्माच्या व्रतवैकल्याचा वापर करू नये असा इशारा त्यांनी दिला. आंदोलन प्रसंगी श्री अशोक भाऊ टेकवडे, माजी आमदार श्री बाबाराजे जाधवराव, श्री संदीप हरपळे, अध्यक्ष मध्य हवेली, श्रीमती स्नेहल दगडे, शासन नियुक्त सदस्य, श्री राजेंद्र भिंताडे, शासन नियुक्त सदस्य, श्रीमती तेजस्विनी गोळे, वैद्यकीय आघाडी महिला उपाध्यक्ष, श्री धनंजय कामठे, श्री सचिन हांडे, श्री सूरज बिरे, श्री संदीप परदेशी, श्री अमोल अवताडे, श्री सागर खुटवड, श्री सचिन जोशी उपस्थित होते. हवेली तालुक्यातील बहुसंख्य हिंदू समाज व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी उपस्थित होते. आंदोलनाचे आयोजन श्री संदीप शंकर झांबरे, अध्यक्ष पंचायत राज व ग्राम विकास मध्य हवेली यांनी केले होते.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य News 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.